हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला बनवूया आपण व्हेज पनीर पुलाव. आणि त्यासाठी आता मी पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि पातेल्यात पाणी घेतल्यानंतर त्यात तेल, मीठ, तेजपत्ता, लवंग आणि काळी मिरी घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून निथळून ठेवले, निथळायला ठेवलेलं आहे. तर आणि जिरं लास्टला घालायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचं पाण्याचं कलर चेंज होतो, पण ते काही पाण्यात तांदूळ स्वच्छ असं पांढरं दिसतं. आणि तुम्हाला जर अजून पांढरं शुभ्र पाणी तांदूळ पाहिजे असेल तर पाण्यामध्ये तुम्ही अर्धा लिंबूही पिळू शकता. आता लिंबू जे त्याच्या आवडीनुसार असतो. तर लिंबू पिळल्यानंतर आपला भाजी होणार आहे तो पांढरा शुभ्र दिसतो, असा लाल कलरचा दिसत नाही. तर तुम्ही ते तसंही करू शकता. आणि आता मी जे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घ्यायच्या आहेत आणि प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते भाज्यांची. आता मी इतक्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि गाजरही टाकायचं होतं मला, पण गाजर इथे मिळालं नसल्यामुळे मी फक्त परसबी म्हणजे श्रावणी घेवडा, फ्लावर, वाटाणा अशी मी भाजी एवढीच घेतलेल्या आहेत भाज्या. आणि आता आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे त्याला. तर त्यासाठी मी दही घेतलेलं आहे, दही आणि एक आपले जे घरचा मसाला आहे तो, आणि आपल्याला वाटण काय करून घ्यायचं आहे तर वाटणामध्ये हा घरी केलेला गरम मसाला आहे आणि घरचा मसालाही तिखट आहे तोही घेणार आहे. आपला घरचाच मसाला वापरते मी जास्त करून. आणि वाटणामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि 2 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याचं वाटण करून आपल्याला ती पेस्टही ह्याच्यातच घालायची आहे. आणि छान असं मीठ वगैरे घ्यायचं, हळद, मीठ आणि आपलं बिर्याणी मसाला रेडीमेड तुम्ही टाकला तरी चालू शकता. मी थोडासा अर्धा होता तो मी पण ह्याच्यात घातलेला आहे आणि मी घरगुती केलेला तोही घातलेला आहे. तर असं जरा छान असा सुगंध येतो त्याचा. आणि आता हा घरी केलेलाच मसाला आहे आणि ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती मी दाखवलेली आहे आणि गरम मसाल्याची ही रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की पहा आणि कसा मसाला झाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही आता पेस्ट करून घेतलेली आहे. कोथिंबीर अशी आपल्याला भरपूर घालायची आहे. आणि आत्ता जर ह्याच्यात तुम्हाला जर पुदिना घालायचा असेल तरी घालू शकता. तर मी कट प्रत्येकाच्या आवडीनुसार पुदिना कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुदिनाही घालू शकता. आता माझ्याकडे नसल्यामुळे मी घातलेलं नाही आहे. आणि टोमॅटो आणि कांदा तेही चिरून पातळ त्यात आपल्याला घालायचं आहे, कच्चंच थोडंफार घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला फ्राय करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून घेत आहे आणि जिरंही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता रेडीमेड सुहानाचा मी बिर्याणी मसालाही थोडासा शिल्लक होता तो घातलेला आहे आता. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी आता सर्व लावून घेतलेलं आहे आणि त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे पूर्ण. आणि लास्टला आपल्याला थोडासा कांदा आणि टोमॅटो लास्टमध्ये टाकायचे, अगोदरच नाही टाकायचे, का तर त्याला टोमॅटोला आणि कांद्याला पाणी सुटतं जास्त, त्यामुळे ते एकदम शेवट घालायचं आहे. म्हणजे आपलं जो भात जर शिजत आला त्या टायमिंगला आपल्याला घातलं तरी चालू शकतं किंवा एकदम सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडं फक्त फिरवायचं आहे. आणि तेही मिक्स करून घ्यायचं पूर्ण आणि झाकून झाकून ठेवून टाकायचं आहे. आणि तोपर्यंत आपला तांदूळ शिजत आलेला असेल आणि तांदूळ आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे, 50% शिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जी चाळण असती गाळायची त्यामध्ये चाळून तांदूळ असं चाळून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी आपल्याला टाकून न देता ते तांदूळ आपल्याला पूर्ण बिर्याणी होस्तोपर्यंत ते पाणी आपल्याला लागणार आहे. तर तुम्हाला मी पेस्ट कशी केली तेही दाखवणार आहे. तर पेस्टमध्ये फक्त कोथिंबीर जास्त घेतलेली आहे, लसूण, आलं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अशी आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ती पेस्ट आपल्याला अर्धी मॅरिनेशनसाठी आणि अर्धा आपल्याला मॅरिनेशन आणि अर्धा आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे आलं लसूणची पेस्ट. आणि ती कांदा आपण ज्यावेळेस परततो त्यावेळेस आपल्याला लागणार आहे. आणि पाण्यामध्ये जिरं टाकल्यामुळे जिऱ्याला कलर आलेला आहे, पण तांदूळ खूप असं, तर तेही मी तुम्हाला दाखवते भात कसा झाला तो. तर आपल्याला असा 50% शिजून घ्यायचा आहे तांदूळ. तर आता त्याचा पाण्याचा कलर एकदम छान असा दिसतो आहे, पांढरं शुभ्र. जिरं असल्यामुळे पाणी लाल दिसतं. मॅरिनेट केलेल्या भाज्या आता अशा दिसतात आणि आपल्याला पनीर छान अशी बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि पनीर कट करून झाल्यानंतर कांदा टोमॅटोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच पातेल्यामध्ये आता पातेल्यातला आपण तांदूळ साईडला काढून घेतल्यानंतर त्याच पातेल्यात आपल्याला बिर्याणी करायला घेणार आहे मी. डबल भांडी घ्यायचीच नाही आपल्याला, एका भांड्यात मस्त असं होऊन जातं बिर्याणी. तर आपल्याला त्याच पातेल्यामध्ये बिर्याणी घ्यायची आहे बनवायला. तर आता मी सगळं तांदूळ वगैरे काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी आता तेल घालणार आहे. 3 ते 4 पळी मी छोटी पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये तमालपत्र आणि कांदा भाजून घेत आहे. आणि थोडंसं आपल्याला मीठही घालायचं आहे, का ते मिठाने कांदा लवकर भाजतो, त्यामुळे आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे. आणि असं एक एक करत करत आपल्याला सर्व टाकून घ्यायचं आहे टोमॅटो. आणि थोडंसं ब्राऊन झालं की टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटोही घालून झाल्यानंतर लास्टला एकदम कोथिंबीर लास्टला आपल्याला भातावरती घालायचं आहे. आणि सर्व अशा भाज्या आपल्याला मिक्स करून त्यात चांगलं असं अर्ध्या शिजवून घ्यायचं आहेत. म्हणजे 50% जरी शिजवून घेतलं तरी चालू शकते तुम्ही. आणि आपल्याला ते तांदळाचं पाणी पण वापरायचं आहे, त्यामुळे भाज्या असं तुम्ही 50% शिजवून घ्या आणि तांदूळ 50% म्हणजे वाफ राहिलेलं आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे. त्यामुळे छान अशी भाजी फ्राय करून घ्यायची, झाकण ठेवून त्याची एक चांगली अशी वाफ काढून घ्यायची. आणि वाफ काढल्यानंतर बघा त्यातलं पाणी कमी झालेलं आहे. ते अंगचं पाणी असतं, म्हणजे दह्याला जे सुटतं ते पाणी असतं. आणि त्यानंतर परत आपल्याला तांदळाचं पाणी थोडं थोडं घालत घालत भाजी अशी शिजवून घ्यायची आहे आणि अगदी 50% शिजवून घ्यायची आहे. फरसबीला थोडासा वेळ लागतो, नाही तर फ्लावर तर लगेच शिजत असतो. आणि मग असं थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि तसं करता करताच आपल्याला थोडं थोडं एकसारखं असं हलवत राहायचं आहे, नाही तर भाजी खाली लागू शकते. त्यामुळे सर्व लावून घ्यायचे. आणि मग भाजीतलं पाणी असं थोडं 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 पाणी आपल्याला तांदळाचं हे घालायचं आहे भाजी शिजण्यासाठी. आणि दुसरं पाणी घालायचं नाही, का तर आपल्याला त्याच तांदळाची चव येणार आहे त्या भातामध्ये. त्यामुळे तांदळाचं पाणी फेकून न देता ते बिर्याणीत वापरायचं आहे. आणि मग आपल्याला थोडंसं असं शिजत आले अर्धी भाजी की त्यात आपल्याला पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आणि पनीरचे तुकडे व्यवस्थित सगळीकडे पूर्ण असं कच्चे तळून नाही घेतलेले मी पनीरचे तुकडे, असे कच्चेच घातलेले आहेत. फक्त छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तळल्यामुळे एकदम असे रबरसारखे वाटतात ते, त्यामुळे आपल्याला असेच घालून घ्यायचे आहेत. आणि छान अशी कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. आणि थोडं थोडं करत आपल्याला त्यावर तांदूळ सगळं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण सगळीकडे तांदूळ घ्यायचा आहे करून, जे अर्धा शिजलेला तांदूळ आहे तो. आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. तर आता मी सर्व तांदूळ थोडं थोडं करून घालत आहे. तांदळाच्या पाण्याचा वापर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच तुम्ही एकदा नक्की करून पहा. तांदळाचं पाणी हे वेस्ट न घालवता आपल्याला ते बिर्याणीसाठी वापरता येत असतं आणि त्याची चवही वेगळीच लागते. आणि ही पद्धत आपली जे हॉटेल वगैरे असतात ना त्यासुद्धा ही पद्धत वापरतात. तर तुम्ही नक्की करून पहा अशी बिर्याणी. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का नाही तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तांदळाचे पाण्याचे फायदेही भरपूर आहेत. आणि आता मी बिर्याणी कशी झाली ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप छान अशी बिर्याणी झाली. माझ्या मुलांना मिस्टरांना खूप आवडली बिर्याणी. आणि ही बिर्याणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला एका ताईने अशी कमेंट केली होती की त्यांना श्रीखंडाची रेसिपी परत पाहायची आहे. तर आता ताई पावसाळा असल्यामुळे थंड खाऊ नये नाही का दही वगैरे, त्यामुळे मी आता काही बनवलं नाही. पण लवकरात लवकर मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता ह्या दिवसात दही वगैरे खाऊ नये जास्त, त्यामुळे मी मुलांनाही देण्याचा प्रयत्न करत नाही. तर बिर्याणी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरील ब्लॉग सर्वांनी नक्की पहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.